नमस्कार, रंग आयुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मेषेच्या गुणवैशिष्ट्यांचा अभ्यास करताना एक गुणवैशिष्ट्य जे सर्वसामान्यपणे सगळ्या मेषेच्या लोकांच्यात आढळतं ते म्हणजे मदतीला तत्पर असणं. मेष रास मदतीला तत्पर असते. कुठलाही मागचा विच पुढचा विचार न करता मदतीला धावून जाणं हे मेषेचं वैशिष्ट्य. अतिशय चांगली वृत्ती आहे, अमान्य करत नाही मी, पण साडेसातीमध्ये या वृत्तीचा त्रास येऊ शकतो. मेषाच्या लोकांनी आता आपल्या मर्यादा थोड्याशा जाण जाणून माहिती घेऊन मदत करावी हा सल्ला नक्की देईन. कुणाच्या वादामध्ये मध्यस्थी करताना, कुणाला जामीन राहताना, कुणाच्या भांडणामध्ये जाऊन ती भांडणं सोडवण्याचा प्रयत्न करताना, कुणाच्याही गोष्टीमध्ये हस्तक्षेप करताना मेषनं आता विचार करावा, कारण प्रतिकूलतेचा सामना तुम्हाला आता करावा लागणार आहे. कारण या गोष्टी चांगुलपणा देतात, मान्य आहे, नक्की मान्य आहे. मदत करतोय, तत्पर आहे, त्यानं मध्यस्थी केली म्हणून वाद मिटले, छान वाटतं ऐकायला. साडेसातीत त्रासदायक होऊ शकतं. तुमच्या आता स्वतःच्या मर्यादा शनीनं घालून दिलेल्या आहेत. तुम्हाला स्वतः मर्यादित राहा असं सांगितलेलं आहे. स्वतःचं बघा, मदत करू नका असं मी म्हणणार नाही, पण ती मदत तुमच्याच अंगाशी येणार नाही ना, याची काळजी घ्या. वादात, भांडणात मध्यस्थी करताना, समेट घडवताना आपण स्वतःला गैरसमजुतीच्याकडे नेत तर नाही ना, आपल्याबद्दल गैरसमजूत निर्माण होणार नाही ना, याचा आपल्याला उलटा त्रास होणार नाही ना, याची काळजी मेषनं घ्यावी हा सल्ला नक्की देईन. कारण साडेसातीमध्ये शनी म्हणतो की माइंड your own business, तू तुझं बघ, तुझं आयुष्य बघ, इतरांच्यात नाक खुपसू नकोस, प्रयत्नही करू नकोस, त्रास होईल. साडेसातीमध्ये काही पथ्य जरूर बाळगावीत, त्यामधलं हे एक पथ्य, अकारण मदतीला जाऊ नका. स्वतःच्या कुवतीपेक्षा, ताकदीपेक्षा मदत करण्याचा प्रयत्न आता करू नका हा सल्ला मी नक्की देईन. कारण ती मदत ती मदतीमध्ये दाखवलेली तत्परता त्रासदायक ठरू शकते. साडेसाती आपल्याला आहे, सगळ्यांशी मिळून मिसळून वागा, आवश्यक आहे, अति आवश्यक आहे म्हणेन, मदत नक्की करा, पण आपण आता एका मर्यादेत राहूनच सगळं काम करायचं आहे. ते कुठलंही असो, मग ते मध्यस्थी असो, समेट घडवणं असो, तत्परता मदतीची असो, मर्यादेमध्ये. कारण पुढं साडेसातीचा जो प्रदीर्घ काळ आहे याच्यामध्ये या गोष्टी कारण नसताना तुम्हाला वादात टाकू शकतात, गैरसमजुतीला पात्र ठरू शकतात, असं नक्की म्हणेन मी. तुर्तास इतकं, धन्यवाद.